और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरच्या शिरगाव एमआयडीसीत kalyan Karjat राज्य महामार्गाची मोठमोठ्या खड्ड्यांनी अक्षरशः चाळण झाली आहे. फायर ब्रिगेड आणि सीएनजी पंपासमोरील रस्त्याला तर अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलंय. त्यामुळे या रस्त्याची जबाबदारी असलेल्या एमआयडीसीच्या कारभारावर नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. एमआयडीसीच्या अखत्यारीत असलेल्या या रस्त्याची प्रत्येक पावसाळ्यात हीच अवस्था होते. मात्र एकीकडे कोट्यावधी रुपये खर्चून अंतर्गत रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्याला प्राधान्य देणाऱ्या एमआयडीसी अधिकाऱ्यांना या राज्य महामार्गाची दुरावस्था कशी दिसत नाहीये असा सवाल उपस्थित झालाय. या रस्त्यांपासून हाकेच्या अंतरावर एमआयडीसीचं कार्यालय असूनही अधिकारी या रस्त्याकडे लक्ष देत नसल्याचं पाहायला मिळतंय. पावसाळ्यापूर्वी या रस्त्यावरील खड्डे बुजवणं अपेक्षित होतं. या रस्त्यालगत गटारं नसल्यामुळे पावसाचं पाणी रस्त्यावरच साचून तळ्याचं स्वरूप येतं. त्यावरही गेल्या अनेक वर्षात कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाहीये. एमआयडीसीच्या या भोंगळ कारभारामुळे या ठिकाणी एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे या रस्त्याची तात्काळ डागडुजी करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.